मराठ्यांना दिलेल्या आरक्षणावरून आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झालाय. नागपुरात ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण आजही सुरू आहे. मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण देऊ नये, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघानं केली आहे. जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याची भूमिका ओबीसी महासंघानं घेतली आहे. ओबीसी मंत्री अतुल सावेही आज नागपूरला जाऊन ओबीसी आंदोलकांची भेट घेणार आहेत. मराठा आंदोलनानंतर ओबीसी समाजाकडून नागपूरमध्ये सुरू असलेलं साखळी उपोषण हे कायम आहे. त्यांनी आपल्या काही मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. त्यांची समजूत काढण्याची जबाबदारी अतुल सावेंवर सोपवण्यात आली आहे. मराठा आरक्षणाबाबत शासनानं घेतलेल्या निर्णयानं ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत ओबीसी नेते आक्रमक झाले. त्यानंतर राज्य शासनानं ओबीसी समाजासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. ओबीसी समाजासाठी स्वतंत्र मंत्रिमंडळाची उपसमिती ही गठीत करण्यात आली. समितीच्या अध्यक्षपदी chandrashekhar bawankule असल्याची माहिती आहे. तर मंत्री chhagan bhujbal, ganesh naik, gulabrao patil आणि pankaja mundeंचा समितीमध्ये समावेश असणार आहे. मराठा आरक्षण संदर्भात शासन निर्णय काढल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाल्यामुळे शासनानं ओबीसी समाजाची भूमिका लक्षात घेत महत्त्वाची पावलं उचलली आहेत. laxman hake पुन्हा आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. baramati त पाच सप्टेंबरला ओबीसी आरक्षणासह बहुजन हक्क आणि अधिकार बचाव आंदोलन करणार असल्याचं हाकेंनी म्हटलंय. तर आता संघर्ष अटळ आहे, कोणी काहीही म्हणो आपल्याला लढायचंच आहे असा नाराही हाकेंनी दिलाय.
ओबीसी आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त करणाऱ्या या सरकारला आपला आवाज त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी baramati ला आपण ज्या baramati मधून हे बेकायदा आंदोलन चालवलं गेलं, ज्या baramati मधून मनोज जरांगेंना रसद पुरवली गेली, त्याच बारामतीकरांच्या baramati मध्ये उद्याच्या पाच तारखेला आपल्याला सकाळी दहा वाजता मोर्चा काढायचा आहे.
ज्या गावामधून मराठा आंदोलनाचं रूप व्यापक झालं त्या antarwali sarati इथं आता मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये यासह अन्य मागण्यांसाठी ओबीसी आंदोलकांनी सोमवारपासूनच उपोषणाला सुरुवात केली आहे. ओबीसी आंदोलकांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. बाळासाहेब बटुळे, बाळासाहेब दखणे, विठ्ठल तळकर, श्रीहरी निर्मल यांचा उपोषणामध्ये सहभाग आहे. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती रद्द करण्यात यावी, त्याचप्रमाणे देण्यात आलेलं अठ्ठावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावेत अशा मागण्या आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत उपोषण सुरू असताना त्याचवेळी antarwali sarati मध्ये ओबीसी उपोषण सुरू करण्यात आलं. दरम्यान आंतरवालीतील उपोषण आणखी तीव्र करण्याच्या सूचना ओबीसी नेते prakash shendge यांनी दिल्या आहेत.
या जी आरमुळे ओबीसी आरक्षणावरती नक्कीच हा अन्यायकारक आहे आणि त्यामुळं हा जी आर जो आहे ताबडतोब हा जी आर महाराष्ट्र सरकारने हा मागे घ्यावा. या जी आरला कायदेशीर आव्हान सुद्धा देण्याचं जे आहे आम्ही नक्की केलेलं आहे की antarwali sarati तलं जे आंदोलन जे आहे ते आंदोलन आता आणखीन तीव्र जे आहे ते आपल्याला करावं लागेल.
सर्वप्रथम तर आम्ही त्या जी आरचा निषेध करतो आणि या ठिकाणी आम्ही तो जी आर जाळलेला आहे. एकीकडे फडणवीस साहेब तुम्ही म्हटले की आमचा डीएनए ओबीसी आहे आणि झोपेत धोंडा घालण्याचं काम तुमच्याच अध्यक्षतेखाली झालेलं आहे. यामुळे हा ओबीसी समाज या महाराष्ट्रातील तमाम व्यथित आहे आणि या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला उपोषणाची भाषा समजते ना, सगळ्यात जास्त तीव्र आंदोलन याच अंतरवालीमधून आम्ही यापुढे चालू ठेवणार आहोत. आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण या ओबीसींच्या लेकराबाळाचं आरक्षणाचं संरक्षण आम्ही करणार.
मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं जी आर काढला, मात्र सरकारच्या या निर्णयामुळे अलीकडे मराठा समाजानं जल्लोष केला तर दुसरीकडे ओबीसी समाजानं रोष व्यक्त केलाय. एवढंच नाही तर मराठा समाजाच्या अध्यादेशाविरोधात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी सरकारविरोधातच दंड थोपटलेत. अध्यादेशाविरोधात नाराजी व्यक्त करत chhagan bhujbal यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकत सरकारला कठोर संकेत दिलेत. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळापूर्वी बैठकीला हजेरी लावली होती, तर गणेशोत्सवानिमित्त मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी mahayuti च्या नेत्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं, मात्र त्याकडे मंत्री छगन भुजबळांनी पाठ फिरवली आहे. आरक्षणाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत भुजबळांनी आजच्या कालच्या बैठका आणि भेटीगाठी टाळल्याचं दिसतंय. ओबीसींच्या हक्कासाठी सरकारविरोधात गरज पडल्यास हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात देखील जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कोणत्याही जातीला कुठेही टाकण्याचा सरकारला अधिकार नाही असं देखील भुजबळांनी सरकारला ठणकावलंय.
ओबीसीचं नुकसान होत असेल असं आमच्या वकिलांनी पूर्णपणे आपल्याला निश्चितपणे सांगितल्यानंतर आणि हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शवल्यानंतर आम्ही निश्चितपणे हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल या सर्व ठिकाणी जाण्याची आमची तयारी आहे.
जरांगेंच्या आंदोलनानंतर उपसमितीच्या माध्यमातून सरकारनं जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करावी, फक्त पुन्हा मराठा समाजाची फसवणूक होऊ नये असं आमदार विश्वजित कदम यांनी म्हटलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी छेडलेल्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. हैदराबाद गॅझेटचा प्रश्न सुटल्यामुळे मराठवाड्यातील मराठा बांधवांचा प्रश्न सुटेल असा विश्वास विश्वजित कदम यांनी व्यक्त केलाय. सातारा आणि औंध गॅझेटचा एका महिन्यामध्ये तोडगा निघेल, मराठा समाजाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. त्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केल्याचंही विश्वजित कदमांनी म्हटलंय.
चा प्रश्न आता सुटलेला आहे, त्यातनं मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या बांधवांना मोठ्या प्रमाणे दिलासा मिळेल. मला आता वाटतं की सरकार हे करावे अशी माझी अपेक्षा आहे. पुन्हा मराठा समाजाच्या फसवणूक होऊ नये अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजकारणात भाजपमध्ये zorgewar विरुद्ध mundgantiwar हा वाद गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं पाहायला मिळतोय. याच वादाच्या शृंखलेत आता एक नवीन एपिसोड पाहायला मिळतोय. हा वाद रंगला आहे गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत स्वागत स्टेज लावण्यावरून. गेले अनेक वर्ष mundgantiwar म्हणजेच पर्यायानं भाजपकडून लोकमान्य टिळक विद्यालयासमोर मिरवणुकीच्या स्वागतासाठी स्टेज लावण्यात येतो. यावर्षी देखील mundgantiwar गटाचे माजी शहराध्यक्ष राहुल पावडे यांनी स्टेज लावला, मात्र या स्टेजला zorgewar गटाचे नवनियुक्त शहराध्यक्ष सुभाष कासन गोट्टुवार यांनी आक्षेप घेत हा स्टेज त्यांना देण्याची मागणी केली. zorgewar म्हणजेच आता भाजप हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे या वर्षीच्या मिरवणुकीत zorgewar आणि mundgantiwar यांचं स्वतंत्र स्टेज असतील का हे देखील पाहणं रंजक असेल. कोकणात महायुतीतच अंतर्गत चढाओढ सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. ratnagiri जिल्ह्यामध्ये महायुतीत shiv sena विरुद्ध भाजप असा संघर्ष पेटलाय. nitesh rane विरुद्ध uday samant असा वाद निर्माण झाल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसांमध्ये ratnagiri त भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. याची सुरुवात झाली चिपळूणमधून. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे prashant yadav शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता होती, मात्र ऐनवेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यातच आता मनसेकडून हकालपट्टी झालेले वैभव खेडकर भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे योगेश कदम यांचे राजकीय विरोधक असलेल्या खेडकरांना प्रवेश देऊन भाजप आगामी काळातील आपली राजकीय गणितं बांधत असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी uday samant यांच्या मतदारसंघात आम्ही ओरिजिनल असा बॅनर लागला होता. यात uday samant पालकमंत्री असलेल्या ratnagiri जिल्ह्यामध्ये एकामागून एक भाजपमध्ये होत असलेले पक्षप्रवेश पाहता एकनाथ शिंदे यांची शिवसेना पर्यायानं uday samant यांना आव्हान भाजप देत असल्याचं बोललं जात आहे. पंतप्रधान मोदींच्या रणगाड्याकडे देश आता गांभीर्यानं पाहत नाही अशी टीका सामनामधून करण्यात आली. पंतप्रधान मोदींच्या आईबद्दल बिहार निवडणूक प्रचारामध्ये उद्गार काढण्यात आले, त्यावरून एनडीए आक्रमक झालाय. त्यावर सामनाने अग्रलेख लिहिलाय. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान मोदींनी भारतीय महिला, संस्कृती आणि परंपरेचा अपमान जेवढा केला तेवढा कोणीही केला नसेल असं सामना.